तर मित्रांनो, वारीतला आनंद काय असतोय, वारीतला सुख काय असतोय, बघा एकदा वारीत येऊन. खरंच एका ठिकाणी आमच्या दिंडीचा नाश्ता सुरू आहे, तर दुसऱ्या ठिकाणी माझ्या मागे बघा भजन चालू आहे, विठ्ठल नामाचा गजर सुरू आहे. मला दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. बघा, एका ठिकाणी हे लोक भजन करत आहेत आणि इथे देवाचा नामघोष सुरू आहे आणि दुसरीकडे नाश्त्याचं
हे अशी विश्रांतीला पण लोक आनंद घेतात.
नाश्ता चालू आहे,
अशी
विश्रांती सुरू आहे आणि त्यामध्ये आनंद आणि नाश्ता पण. भाऊ, काय आहे नाश्त्याला?
आज नाश्त्याला आहे उपमा, खरंच खूप छान आहे.
चांगला बनवलाय,
वाटीच्या विठीवर आम्ही चालतो. आज आठ दिवस झाले आणि खूप छान मस्तपैकी वाटतो. चांगली दिंडी चाललेली आहे, खूप लोक आहे आणि आज आम्ही नाश्त्याला बसलेलो आहे. नाश्त्यासाठी गरमागरम उपमा म्हणून आहे, उपमा मस्तपैकी.
गरम गरम उपमा. ओके, माझा मित्र रितेश खात आहे.
काय आता बोलू?
काय काय नाश्ता, काय कसा वाटला नाश्ता?
उपमा आहे आज, सुंदर नाश्ता आहे.
उपमा छान म्हणलं मला.
छान. आचारी तसे आहेत ना आपले.
भूक लागलेली बोलत, भूक लागलेली.
हो.
ठीक आहे. तर आपल्या सोबत आहे बालकृष्ण दादा, दिंडीचे संचालक, आयोजक.
नियोजन.
दादा, नाश्ता कोणी बनवला?
नाश्ता आपला बबन दादाच आहे.
कोणी?
बबन दादा, बबन दादा आणि मनोहर.
ओके, नाश्ता बोलतो छान आहे. तर आता नाश्ता घेऊन येतो बोललो, ट्रॅफिक लागलेली मी ऐकलंय, मग त्याच्यातून सुद्धा आमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला.
भरपूर. पोचण्याचा प्रयत्न केला. आता पुढे जागा नाही, ती जागेचा प्रयत्न करायचा आहे मिळवायची.
म्हणजे तुमचं आयुष्य मात्र आम्ही चालतोय पण जागा शोधण्यासाठी खडतर आहेच,
तुमची हा तुमची सेवा करण्यासाठी.
सेवा आहेच समजा. आणि नाश्ता बऱ्याच लोकांचा खाऊन झालेला आहे, संपला वाटतं. अशोक बाबा, नाश्ता खाला का? तिकडे पण आपण भेल खाली ना,
खाली भेल खाली वडा का वडा खाला.
मग आता नाश्ता पण
आता यो काय उपमा आहे का?
काय माहिती, उपमा आहे का?
उपमा आहे हो. हा,
ठीक आहे,
काय मजा आहे वाटतं मग.
ठीक आहे, चला धन्यवाद.
धन्यवाद.
काकी नाश्ता केला? कसा होता नाश्ता?
छान.
छान होता, फक्त छान.
हम्म, उपमा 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 तिखट.
उपमा होता, चालून चालून दमलेलो आपण ना,
हा, बरं आहे मस्त.
मस्त होता. तुम्हाला काय बरा वाटला ऐकून?
आणि चालायला पण मजा येते.
चालायला मजा येते. Thank you. काकी खाला उपमा? उपमा खाला का?
आई बनवला होता.
तू बनवायला होतीस?
खाला.
घ्या.
या हातात हातात घ्या.
उपमा कसा होता?
चांगला होता.
चांगला होता, फक्त चांगला. गोड होता कसा होता?
तिखट तिखट तिखट.
मला आवडत नाही त्यामुळे मी खाल्ला नाही,
आमच्या
पण तुम्हाला बरं वाटला ना?
हा, बरं वाटलं.
ठीक आहे, खालाव ना, खाला त्या तरी बोला.
आम्ही आम्ही भेल खाल्ली.
बरं वाटलं का? खाला उपमा? उपमा घालाव का?
खाला खाला.
न मग कशी भेलपून खाली पोटात जागा राहते का?
मग होती जागा, चालल्यावर जागा होते.
राहते का? ठीक आहे.
चालल्यावर जागा होती.
तुम्ही बोलतो उपमा बनवलास, उपमा बनवलास, त्यान काय मीठ टाकलास?
उपमा बनवला, मीठ टाकला, अ, मिरच्या टाकल्या, अ, चांबाट टाकला, कोथमीर टाकली.
आपण ते सांगता दुसऱ्यानेच बनवला आहे, ते सांगता दुसऱ्याने बनवला,
आ मी नाही बनवला असा असा.
घाटालाच नाही ना?
नाही घाटाला नाही मी घाटाला आणि काय आम्हीच नाही.
आम्हीच नाही का? ठीक आहे, धन्यवाद. किसन शेठ खाला उपमा खाला?
बाई, एक आई.
हा, व्यवस्थित व्यवस्थित.
मग अशी भेल नाही बोलता खालीस का?
नाही नाही, भेल नाही, मी इकडे खेळ करायला आलो तू पुढं.
मेकअप करायला लागतात बोलतो, दाढी करायला लागतात ना?
हा हा हा
समजलं म्हणा, खबर लागली.
बरोबर, ओके ओके.
ए, तुझी बाई पाणी आहे का?
आता आमचे काका बसले. काका उपमा खालास?
खाला खाला.
उपमा
भेल.
मग गोड लागला का? गोड गोड का करू लागला?
या.
गोड कुठं होता? तिखट होता काका. खालाच नाही, तू फसवतास.
नाही खाला, नाही खाला.
म्हणजे मित्रांनो काकांनी खाला नाही तरी खाला सांगतोय, हरकत नाही.
ही आई बनवला होती. मांग मी बनवला उपमा. अरे खा.
योग्य
अरे मेथीचा लाडू आहे.
उपमा बनवलास?
हा उपमा बनवला.
काय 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 टाकला त्यान?
यांना काय काय टाकला? कांदा, मिरची, कोथिंबीर सगळा टाकला, राई, मेथी,
मग एकच भाकरी आणायची ना, मी तरी खाल्ली असती.
मीठ सगळा टाकला. यांना नाश्ता आणला, यांना नाश्ता जेवून आलो. हल्ली माझा जीव उरून झालाय का का माऊली भेटते म्हणा.
माऊली मागे आल्या, आपल्याला विठ्ठलाला भेटायला जायचं आहे. या ना, तुम्हाला नाश्ता भेटला का आगल्या ना? कसा वाटला नाश्ता?
व्यवस्थित होता. तू नको माझ्या उद्या.
हो घ्या, खाला नाश्ता,
झाला नाश्ता. उपमा, उपमा आलाय, उपमा उपमा खातो आनंदाने, उपमा खातो एकदम मस्त बेस्ट.
धन्यवाद. आता आपण सकाळी पाचला निघलोत ना, ना आता जवळजवळ किती वाजले माहिती नाही, पण नाश्ता आपल्याला आला वेळेवर. हे ट्रॅफिक मध्ये होतं ना. नाश्ता खाला का उपमा? मग कसा वाटला? चांगला वाटला का? ठीक आहे, चाल मग आता आपण पुढे चालत जाणार आहोत. चालेल, धन्यवाद मामा.
चष्मा काली काली म्हणून घातलीस?
आ
चष्मा काली काली का घातली?
ते डोळ्याचं ऑपरेशन झाला ना.
मला वाटलं अशी केस बीस असं करणार स्टाईल वगैरे.
नाही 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 नाही, डोळ्याचं ऑपरेशन झालं म्हणून.
असं आहे का?
हा.
ठीक आहे. उपमा उपमा घाला ना, बरं वाटलं ना?
हा उपमा खाला, बरा वाटला.
ठीक आहे, धन्यवाद. काय ट्रॅफिक होती ना येता वेळेस?
ट्रॅफिक म्हणजे अशी ट्रॉफिक का एक तास तरी ट्रॉफिकमध्ये जागेवर गेला आणि मला स्टेअरिंगवर अशी झोप लागली का पुढच्या गाडी निघून चालली तर मला पत्ता नाही लागला, इतकी ट्रॉफिक होती.
हम्म. पण तरी पण आमच्या आम्हाला नाश्ता वेळेवर पोहोचवला.
हो हो, वेळेवर तर आमचा कामच आहे तो. वेळेवर नाश्ता सकाळी बनवून नाश्ता वेळेवर पोहोचवायचा नऊ सव्वा नऊ वाजेपर्यंत, तो आमचा कर्तव्यच आहे ना.
नाही, कामच आहे ना.
ते आमचं भाग्य आहे का तुम्हाला आम्हाला नाश्ता पुरवता येतो म्हणून.
धन्यवाद. बघा खाऊन आता एकदम मस्त घाललाय बरोबर. चार पाच प्लेट तरी खाल्लेल्या दिसतात. ढेकरा देतात. खालाव का?
मग त्या तीन तीन खाल्या दोघी.
तीन प्लेट घालाव.
मग दोघी तीन तीन खाल्या.
किती प्लेट घालाव? तीन. बरं वाटलं वाटतं पोटभर. मग दुपारच्या जेवणार नाही ना
आता जेवायला नको.
तुम्ही?
चार खाल्या.
चार प्लेट पोट आहे का काय आहे?
मग
ठीक आहे,
आता दुपारी त्या जेवणार नाही, त्या तीन
जेवणार नाही.
जेवणार नाही दुपारी.
तीन प्लेट करणार आई.
आताच एकदा काम केला.
आता गेल्या का आराम करणार त्या.
धन्यवाद.
माहेरी चालले ना, त्यांना माहेराची ओढ लागली म्हणून ते दुपारी जेवत पण नाही.
मग ओढ लागले म्हणून जेव्हा चावरा
भूक भूक लागतच नाही माणसाला.
काव काऊन आवाज गेलाय.
लोक लोक उपाशी पोटी जातात न ओढ ओढ लागली ना जेव्हा जास्ती खाताव.
त्याला नाही जमत, तो झुणका भाकर
हा मग.
ठीक आहे ठीक आहे. असं काय कसे फक्त भुकेलेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद. नाश्ता मला वाटतं सगळ्यांना पोहोचलेला आहे. नाश्ता भेटला का तुम्हाला सगळ्यांना? करू होता का करू होता?
मस्त एकदम होता अगदी.
काय चौकशी होती बालाराम महाराज?
अगदी चव चांगली होती. हा, मस्त वाटलं अगदी.
चांगलीच होती का?
एक तर थकलेली माणसं होती, थोडी भेल खाल्ली पण भेली समाज नाही नाही वडापाव नाही खाला, फक्त भेल थोडी सुकी खाल्ली पण त्याच्यात समाधान नाही.
मगाशी तुम्ही भेल पण खाल्लीत, वडा पण मला वाटतं खाताना दिसलं.
पण आता जी खाल्ली ना अगदी हे उपमा अगदी मस्त अगदी. उप काय
मग आता आपला तो कुठला गाणं होईल, तो कुठला अभंग
पिंगळा महाद्वारे नक्की होईल आज.
पिंगला होईल का आता? ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, रामकृष्ण हरी.
उपमा तुम्ही घरी बस बनव बनवता ना?
मी खाला नाही तर सांगू काय?
खाला का नाही खाला? का
हिने भाऊ
मला आवडत नाही उपमा.
दोन डिशी खाला तुम्ही.
आवडत नाही.
ठीक आहे, तुम्हाला पुढे वडापाव वगैरे देऊ.
नाही, मी खाल्लं तर.
काकी खाला ना उपमा?
आम्ही उपमा नाही खाल्ला, आम्ही भेल खाल्ली.
बेल खाली का? ठीक आहे. आयो उपमा घाला, बरा वाटला?
खाल्ला बाबा. कसा लागला? बरा वाटला.
मग आता चालशील ना? ठीक आहे, धन्यवाद. इकडे बाबा ही सगळी झोपलेली मंडळी उठतात, आराम करत होती. उपमा घालावत नाही.
आवरा नाही उपमा बोलत. तुम्ही घालाव का?
हो, खाला खूपच छान, सुंदर.
कसा वाटला? सुंदर, छान. चांगला नाही वाटला तरी पण छान बोलतात. खाला उपमा? नक्की घालाव का नाही घालाव?
छान होता, छान होता.
नक्की घालाव का?
खाला ना.
तुम्ही घालाव.
त्याही उपमा खालताना झोप आली म्हणून.
आला का इकडे उपमा? आलता का इकडे ना? कसा वाटला का?
खाले सांगा.
किती डिश घालाव? अर्धी डिश तर
मी चार खाल्ले.
का की दोन्ही चार घाला बोलत. तुम्ही कधी खरांगा खरांगा तीन तरी घाला.
थोडा नाही, एकदम थोडा.
पण त्या सांगता बा चार चार घाला बा बोलतात.
नाही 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 नाही, फक्त थोडा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. मामी घाला का उपमा? महाराज उपमा घालाव का?
आवडत नाही मला.
धरा मग. मग भेल घालू का तिकडं?
भेल खाली.
मग तरी पोटभर घालाव ना.
पोटभर खा- नाही, मला उपमा आवडत नाही म्हणून घातला नाही.
मग भेल खाऊन आपण घेतली.
हा, भेल खालतो, थोडा नाश्ता करतो मी.
ठीक आहे,
I did not like upma.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके, मी इथं बसते. मामी माझा असा धर टाकून काय चालू आहे स्टार्ट. मी इथं बसते माझा.